धमक्यांचे फोन, समाज माध्यमांवर होणारी कठोर टीका, रात्री झोपू तर शकतच नाही, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
doctor सुश्रुत घैसास दोषी आहे हे ठरवणारी एक प्रक्रिया चालू आहे. या प्रक्रियेवर तुमचा विश्वास आहे की नाही?
तनिषा मृत्यूला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासह doctor सुश्रुत घैसास हे जबाबदार असल्याचा ठपका चौकशी समितीने ठेवलाय. त्या पार्श्वभूमीवर doctor घैसास यांनी मंगेशकर रुग्णालयामधील आपल्या पदाचा राजीनामा दिला. पण राजीनाम्याचं कारण देताना त्यांनी झालेल्या घटनेसंदर्भात दिलगिरी व्यक्त करण्याचं औदार्य सुद्धा दाखवलं नाही. उलट आपल्यालाच कसा त्रास होतोय याचाच पाढा doctor घैसास यांनी पत्रात मांडलाय. doctor घैसासांकडून घटनेसंदर्भात उल्लेख नाही. धमक्यांचे फोन, समाज माध्यमांवर होणारी टीका, सामाजिक संघर्षग्रस्त तणावाचं वातावरण हे सहन करण्यापलीकडचं आहे. या सगळ्याचा रुग्णसेवेवर परिणाम होईल याची भीती वाटतेय. अशा परिस्थितीत वैद्यकीय सेवेवर पुरेशा प्रमाणात लक्ष केंद्रित करू शकत नाही, रात्री झोपूही शकत नाही. तसंच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षा आणि हिताच्या दृष्टीने राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
धमक्यांचे फोन, समाज माध्यमांवर होणारी कठोर टीका व सामाजिक संघर्षग्रस्त तणावाचे वातावरण हे त्यांच्या स्वतःच्या सहन करण्याच्या पलीकडचे आहे. या परिस्थितीमध्ये त्यांच्या वैद्यकीय विषयावर पुरेशा प्रमाणावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, रात्री झोपू तर शकतच नाहीयेत. त्यामुळे इतर रुग्णांवर अन्याय होण्यापेक्षा तसेच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेच्या व हिताच्या दृष्टीने त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील, ते फक्त इथेच काम करतात, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
doctor सुश्रुत घैसास आणि अन्य टीम जी तिथे इन्व्हॉल्व आहे या विषयामध्ये ती कितपत दोषी आहे हे ठरवणारी एक प्रक्रिया चालू आहे. या प्रक्रियेवर तुमचा विश्वास आहे की नाही? जर का एखादं हॉस्पिटल दोषी असेल आणि धर्मादाय कायद्याचं पालन करणार नसेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शासन सक्षम आहे. doctor सुश्रुत घैसास हेही जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी शासन सक्षम आहे. त्यांच्या आईवडिलांचा त्याच्यात दोष नाही.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं भिसे कुटुंबियांकडे 10 लाख रुपये डिपॉझिट मागितल्याचं सिद्ध झालंय. रुग्णालयाचे संचालक doctor संजय केळकर यांनी सुद्धा पत्रकार परिषदेत ही बाब मान्य केली आहे. मात्र भाजपा खासदार मेधा कुलकर्णी यांनी 10 लाख रुपये डिलिव्हरीसाठी मागितले नव्हते असं म्हणत असंवेदनशीलपणा दाखवलाय.
पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्या अगोदर 10 लाखाची मागणी केली. या 10 लाखाची मागणी करत असताना पेशंटच्या नातेवाईकांनी, आणि हीच गोष्ट पेशंट समोरच घडत होती, पेशंटच्या नातेवाईक आणि पतीने सांगितले की आमच्याकडे आत्ता 3 लाख रुपये आहेत, 3 लाख रुपये तुम्ही घ्या, इतर पैशाची व्यवस्था ही आम्ही 2 ते 4 तासामध्ये किंवा उद्यापर्यंत करू.
आणि ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही आहे, 10 लाख ही डिलिव्हरीची कॉस्ट नाही. डिलिव्हरीच्या नंतर छोट्या बालकांना, कारण ती अंडरवेट असणार आहेत, तर त्यांना जे ठेवायला लागणार आहे तर तिथे साधारण खर्च किती येईल असं विचारल्यानंतर ते कुठेतरी लिहून दिलं तिथे की खर्च साधारणपणे एस्टिमेट, ते तिथे चुकून डिपॉझिट लिहिलं गेलं की एवढं एवढं एस्टिमेट होईल. त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की याच्यापेक्षा जास्ती निर्णय जे असतात बाकीचे तर ते आमचे doctor केळकर घेतात आणि केळकरांनी ती रक्कम कमी करून पेशंटला सांगितली.
हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो, हा विसेंना नाही. Every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण doctor ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही आहे. परंतु काही कारणांनी त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलं आहे. ही गोष्ट खरी आहे.
राहू केतू हे देशभरात सर्वत्र घुसले आहेत. जिथे जिथे भाजपच्या विचारांचे लोक आहेत हे सगळे अंधभक्त आहेत. हे जे म्हणतात राहू केतू वगैरे, हे सगळे मोदी, शहा आणि भाजपचे अंधभक्त आहेत. हे काही आम्हाला सांगायची गरज नाही. आणि अंधभक्त हा धर्मांध असतो, त्याला सामान्यांचा विचारच करता येत नाही. त्यांच्या डोक्याला एक मेंदूला एक बधिरता आणलेली आहे.
पैशांसाठी उपचार नाकारणाऱ्या मंगेशकर रुग्णालयाने मात्र महापालिकेचा तब्बल 27 कोटींचा मिळकत कर थकवल्याचा समोर आलाय. रुग्णालयाच्या प्रशासनाने 2019 वर्षापूर्वी गेल्या 6 वर्षात महापालिकेचा मिळकत कर भरलेला नाहीये. त्या पार्श्वभूमीवर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला pune महानगरपालिकेने थकीत कर भरण्याची नोटीस दिली आहे. 2 दिवसात 22 कोटी रुपये थकबाकी न भरल्यास कार्यवाही केली जाईल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. विशेष म्हणजे न्यायालयानं कोणताही कर थकवला नसल्याचा दावा doctor धनंजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत केला होता.
आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो. आत्ता जे आम्ही टॅक्सचे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो. त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही आणि थकूच शकत नाही, नाही तर बंद करतील. त्यांचं जे टॅक्स आकारणीची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलं आहे. आणि कोर्टाने जो निर्णय दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे, त्यांनाही बंधनकारक आहे, मलाही बंधनकारक आहे. त्यामध्ये काही डिस्प्यूट नाही आहे.
मागणी हे आहे, हे पुरावा आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 2019 पासून pune महानगरपालिकेला त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स अजिबात सुद्धा भरलेला नाही. जवळपास 27 कोटी 38 लाख 62 हजार रुपये इतका टॅक्स आहे, हे पुरावा आहे. मग मी म्हणतो गेल्या 6 वर्षापासून दीनानाथ रुग्णालयाने टॅक्स भरला नाही तरी pune महानगरपालिकेचे टॅक्स विभागाचं प्रशासन झोपा काढतंय का? ह्याचा अर्थ pune महानगरपालिका प्रशासन आणि दीनानाथ रुग्णालय हे प्रशासनाचे लागेबांधे आहेत.
सामान्य पुणेकरांनी कर थकवला तर महापालिकेकडून थकबाकीदारांच्या घरासमोर बँड वाजवला जातो, मिळकत सील करून ती जप्त केली जाते, तिचा लिलाव केला जातो. असं असताना महापालिका प्रशासनाने मंगेशकर रुग्णालयाच्या थकबाकीकडे मात्र डोळेझाक का केली हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात नेमलेल्या उच्चस्तरीय समितीचा अहवाल राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर करण्यात आलाय. या प्रकरणी राज्य सरकार काय कारवाई करणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय.
ज्ञानेश्वर चौतमलसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.